भरपूर प्रोटीनयुक्त त्याचबरोबर खूप साऱ्या भाज्या वापरून एकही तेलाचा थेंब न वापरता तयार केलेल्या खमंग आणि कुरकुरीत वड्यांची रेसिपी आज आपण बघूया. एका चॉपरमध्ये लसूण आणि आपल्याला आलं घ्यायचं आहे. त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच आपल्याला इथे पनीर घ्यायचं आहे, तर साधारण दीडशे ते दोनशे ग्रॅम हे पनीर आहे. पनीरचे तुकडे करून घेऊया. आधी लसूण, हिरवी मिरची आणि ते चॉपरमधून बारीक करून घेतलेलं होतं. त्यानंतर यामध्ये पनीर घालून घेऊया. त्याचबरोबर इथे एक मोठ्या आकाराची शिमला मिर्च घेतलेली आहे, एक गाजर घेतलेला आहे, त्याचेसुद्धा तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व आपण आधी बारीक करून घेऊया. त्यानंतर यामध्ये पत्ताकोबीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तसेच एक टोमॅटो घेतलेला आहे. सर्व आपण अगदी बारीक करून घेऊया. चॉपरमध्ये एकाच वेळेला बारीक होत नव्हतं म्हणून मी ते आधी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालूया, एक वाटी बेसन पीठ घालूया, चवीनुसार मीठ घालूया, हळद घालूया. अगदी थोडासा म्हणजे अगदी एक चिमूटभर सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. सर्व मिक्स करायचं आहे आणि पाणी न घालता ह्याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी लागलं तरच घालायचं आहे, नाहीतर बिना पाण्याचा आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व मिश्रण आपण काढून घेऊया. सर्व मिश्रण अशा प्रकारे पसरवून घेऊया. हे सर्व मिश्रण आपल्याला एकदा वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी ताटामध्ये सर्व मिश्रण काढून त्याला चांगलं सेट करून घेतलेलं आहे आणि एका कढईमध्ये पाणी ठेवून ते पाणी उकळायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आता हे ताट आपण ठेवून घेऊया आणि साधारण दहा मिनिटांसाठी आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण बघूया. आता आपण चेक करून घेऊया. टूथपिक किंवा सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे. मिश्रण छान वाफवून तयार आहेत. आता याला थंड करायला ठेवायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता आपण आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये ह्याच्या वड्या पाडून घेऊ शकतो. मी थोड्या मोठ्या वड्या पाडलेल्या आहेत कारण आज मी ह्या वड्या एअरफ्रायरमध्ये करणार आहे. तुम्ही ह्या वड्या अशाच खाऊ शकतात किंवा तळूनसुद्धा घेऊ शकतात किंवा शॅलो फ्राय करू शकतात. एअरफ्रायरमध्ये ठेवून एकशे नव्वद डिग्रीवर दहा मिनिट एका बाजूने आणि दहा मिनिट दुसऱ्या बाजूने या वड्या मी एअरफ्राय करून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे एअरफ्रायरमध्ये ठेवायचे आहेत आणि वीस मिनिट एअरफ्राय करायचे आहेत. आणि वीस मिनिटानंतर मस्त कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तेलाचा एकही थेंब न वापरतात मस्त वड्या तयार होतात. तुमच्याकडे एअरफ्रायर असेल तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.